शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा खरीप हंगामातील पीक विमा लोकलाइज क्लेम सोडून अप्रुव्हल दाखवत होता, त्याची रक्कम दाखवत होती, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम आत्तापासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मी माझी देखील रक्कम जमा झालेली आहे, तसेच माझ्या गावातील शेतकऱ्यांची रक्कम ही जमा झालेली आहे. तुम्हाला तुमची पीक पीक विम्याची जी रक्कम आहे ती जमा झाली आहे का नाही ते कसं चेक करायचं आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, तुम्ही पाहतात MARATHI Tak YouTube channel. शेतकरी मित्रांनो, मी याच्या अगोदर व्हिडिओ टाकला होता की दोन हजार पंच दोन हजार चोवीसचा जो खरीप रक्कम दोन हजार चोवीसचा जो खरीप हंगामाचा पीक विमा होता तो मंजूर झालेला आणि लवकरच खात्यामध्ये जमा होईल याबाबतचा मी व्हिडिओ बनवला होता. मला भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या होत्या की तुम्ही ही जी माहिती टाकताय ती खोटी आहे. तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ देखील देखून दाखवणार आहे की दोन हजार चोवीसचा खरीप खरीप हंगामाचा पीक विमा रक्कम जमा झालेली आहे, ती तुमच्या डी बी टी लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. तर तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये तुमची रक्कम चेक करून घ्यायची आहे. तर चला आपण जाऊया मोबाईल स्क्रीनवरती आणि पाहूयात पीक विम्याची रक्कम तुमची जमा झालेली आहे का नाही. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे गुगल क्रोमवरती. गुगल क्रोमवरती गेल्यानंतर तिथं P M F B Y असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला जी पहिली वेबसाईट ओपन होणार आहे ती ओपन करा, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जायचं आहे फार्मर कॉर्नरवरती. नेट थोडं स्लो आहे त्यामुळे वेळ लागत आहे. तर इथे पाहू शकता तुम्हाला फार्मर फार्मर कॉर्नर याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जी हिरवं दिसतं आहे लॉग इन फॉर फार्मर याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे आपण जो पीक विमा भरत असताना मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जो वरी दिलेला कॅप्चा आहे तो टाकून घ्या. Request for O T P, ज्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर एकापेक्षा जास्त शेतकऱ्यांना दिला असेल तर त्यांना आधार क्रमांक टाकावा लागतं. मी आधार क्रमांक टाकून घेतो. परत दिलेला कॅप्चा टाकून घ्या. आणि request for O T P याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला ओ टी पी आलेला आहे, ओ टी पी टाकून घ्या.
सबमिट बटनावरती क्लिक करा तर तुम्हाला आपण आपलं जे लॉग इन आहे ते दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे जाऊन दोन हजार पंचवीसच्या जागी दोन हजार चोवीस सिलेक्ट करायचं आहे. खरीप बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडं खाली जायचं आहे आणि इथे पाहू शकता मित्रांनो, ही जी रक्कम आहे ती सक्सेस असं दाखवत आहे आणि तुमची जी रक्कम आहे ती कोणत्या खात्यामध्ये जमा झालेली आहे ही देखील दाखवत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्हाला ही जी रक्कम आहे, पेमेंट मोड इथं पाहू शकता, आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे आधार आधार आणि तुमचा जो बँक खाते क्रमांक आहे तो इथे दिसत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ज्या शेतकऱ्यांना रक्कम दिसत होती त्यांची जी रक्कम आहे ती आधार लिंक असलेल्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेली आहे. तुम्हाला याबाबत जर काही अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला त्याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. तर मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.